आपला जो चिकन मसाला आहे ना तो पाहू शकता व्यवस्थित असा शिजला गेला आहे. रोगनसुद्धा वर आला आहे. वर घातली थोडीशी कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर. त्यानंतर जो बॅटर आहे ना कांदा टोमॅटो तो सुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे. रोगनसुद्धा तेल वर आला आहे. त्याचबरोबर इथे घेतल्या तांदळाच्या भाकरी. बाईट घेऊया. खूप सुंदर मसालेसुद्धा बॅलेन्स आहेत. प्रॉपर मसाले असे शिजले गेले आहेत. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही छान अशी शिजली गेली आहे. एक बाईट आपण घेणार आहोत तांदळाच्या भाकरीसोबत. थोडीशी ग्रेव्ही घेतली आहे, थोडासा मसाला घेतला आहे, थोडा स्पायसी आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. तर एक बाईट पाहू शकता तुम्ही, भाकर आणि ग्रेव्ही एक पीस आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण येणार चिकनची बेस्ट आणि खूप छान स्वादिष्ट अशी डिश बनवणार आहोत, ती आहे चिकन मसाला. खूप सुंदर टेस्टी अशी लटपटा चिकन मसाला हा बनवणार आहोत, कमीत कमी साहित्यात पण खाण्यास खूप स्वादिष्ट आणि टेस्टी अशी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून पहा, स्टेप बाय स्टेप कसं काय बनवले, कोणते कोणते इन्ग्रेडियंट वापरलेत आणि एकदा तुम्हीसुद्धा हा चिकन मसाला बनवा. खूप स्वादिष्ट टेस्टी आहे, खरंच सांगतोय पुन्हा एकदा, तर अवश्य बनवा. तर सर्वात अगोदर आहे ना काय काय साहित्य घेतले ते संपूर्ण जाणून घेऊया आणि झटपट बनवून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, चिकन मसाला बनवण्यासाठी आजचा मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो आहे चिकन. इथे पाहू शकता तुम्ही अर्धा किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ असं धुवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे उभ्या स्लाइसमध्ये कांदे चिरले आहेत, एकच कांदा घेतला आहे मोठा. त्यानंतर इथे एक टोमॅटो आहे, कांदा आणि टोमॅटोच बनवणार आहोत. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर आहे, बारीक चिरून घेतली. इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली आहे दरदरा, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इथे आपला आगरी लाल मसाला आहे, इथे हळद आहे, इथे धणे पावडर आहे, इथे गरम मसाला आहे, जे अख्खे मसाले आपण वाटले ते. त्याचबरोबर इथे मीठ आहे आणि इथे आहे कसुरी मेथी, म्हणजे सुकवलेली कोथिंबीर बोललं तरी चालेल. तर मित्रांनो, या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण मस्त असं चिकन मसाला बनवणार आहोत लटपट.
तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो, संपूर्ण साहित्य वगैरे समजले असतील. व्हिडिओ आपण शॉर्ट्समध्ये बनवणार आहे, जास्त काय मोठी बनवणार नाही आहे. जे काय आहे ना ते समोरासमोर ऑन the spot तुम्हाला मी डिटेल्स सांगणार आहे. तर संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील. तर पाहू शकता इथे फ्राय पॅन घेतला आहे, तुमच्याकडे जे काय असेल ते घ्या, मी नेहमी सांगतो. सर्वात अगोदर हे जे उभ्या स्लाइसमध्ये आपण कांदे चिरल्यात ना, हा घालूया. उभ्या स्लाइसमध्येच तुम्हाला सुद्धा कांदे चिरायचे आहेत. तर चला संपूर्ण कांदा जो एक आहे ना तो घातला आहे, त्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करायचं आहे. आणि त्याचबरोबर कांदा आपला गोल्डन ब्राऊन झाला ना का हा टोमॅटो आहे ना उभ्या स्लाइसमध्ये चिरला आहे, हा टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. संपूर्ण प्रोसेस मी दाखवणार नाही म्हणून डिटेल्स सांगतोय. तर चला कांद्याला आहे ना व्यवस्थित फ्राय करून घेतो, टोमॅटो घालतो, टोमॅटोला सुद्धा फ्राय करूया. आणि त्याचबरोबर हा जो आपला चिकन आहे ना तुम्ही पाहू शकता स्वच्छ धुवून घेतला आहे. हा चिकनसुद्धा आपल्याला कांदा आणि टोमॅटो बरोबरच फ्राय करायचं आहे. एक वेगळ्या पद्धतीतली डिश आहे, अवश्य तुम्ही बनवा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर चला कांदा आणि टोमॅटो भाजून घेतो आणि पुढची स्टेप कशी काय ना ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. जो कांदा आणि टोमॅटो आहे ना परफेक्ट असा भाजला गेला आहे, मऊ मुलायम झाला आहे. जास्त काय भाजायचं नाही कारण आपण आहे ना चिकन कांदा आणि टोमॅटोसोबत भाजणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याची काळजी घ्या, जास्त त्याला भाजलं नाही आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, हा जो चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलं होतं, हा चिकन घालूया. आणि चिकन आणि जो कांदा आणि टोमॅटो आहे ना तो संपूर्ण एकत्र भाजून घ्यायचा एक 15 मिनटं. प्रोसेस तुम्ही समजून घ्या कशा प्रकारे मी बनवतोय, ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा, तुम्हाला सुद्धा खूप आनंद येईल खाण्यात आणि टेस्ट येईल. आता या स्टेजवर काय करूया मित्रांनो, थोडंसं मीठ घालूया. मिठाने काय होईल, चिकन आणि जो कांदा टोमॅटो पाणी रिलीज करेल आणि ह्याच्यातच हा चिकन आहे ना व्यवस्थित असा शिजेल. तर चला एकजीव करतो व्यवस्थित आणि कांदा टोमॅटो चिकन हे ना एकत्र मस्त असं भाजून घेतो. 15 मिनटं आहे ना तुम्हाला असंच भाजायचं आहे. तर चला एकजीव करून घेतो आणि 15 मिनटानंतर ना तुम्हाला पुन्हा भेटतो. चिकनसुद्धा व्यवस्थित असा भाजेल आणि कांदा टोमॅटोसुद्धा आहे ना व्यवस्थित असा शिजून होईल, पाणी वगैरे रिलीज करेल. तर स्लो फ्लेमवर आहे ना तुम्ही याला भाजून घ्या एक 15 मिनटं बराबर आणि त्यानंतर पाहून घ्या तुम्ही चिकनची कंडिशन कशा प्रकारे आहे झाली आहे ते.
दाखवेनच तुम्हाला. तर चला फ्राय पॅनवर झाकण ठेवतो आणि एक 15 मिनटं आहे ना व्यवस्थित यांना शिजवून घेतो. तर पाहू शकता आपला जो चिकन आहे ना 15 मिनटं आहे ना व्यवस्थित त्याला आपण फ्राय पॅनमध्ये आहे ना फ्राय करून घेतलं आहे. जो काय पाणी वगैरे रिलीज केला होता ना चिकन, कांदा, टोमॅटो संपूर्ण पाणी रिलीज झाला आहे. फक्त आता याच्यात तेल राहिलं आहे. आता या स्टेजवर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, सर्वात अगोदर आहे ना ही हळद आहे, 1 चम्मच हळद घालूया आणि हळदीबरोबर आहे ना हा चिकन आहे ना पुन्हा व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून जी काय स्मेल वगैरे असेल ना ती संपूर्ण चिकनची निघून जाईल. तुम्हीसुद्धा या प्रकारे स्टेप बाय स्टेप बनवा. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, पण खाण्यास खूप सुंदर लाजवाब अशी ही डिश आहे. मी रिकमेंड करेन एकदा नक्की बनवा आणि कमेंटद्वारे ना तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर चला हळद घातली आहे, एक 2 ते 5 मिनटं व्यवस्थित हळदीबरोबर शिजवून घेऊया. हळदीत हे ना त्याची स्मेल निघून जाईल आणि छान असा स्वाद आहे. आता मीठ वगैरे तर संपूर्ण घातलं आपण, मीठ वगैरे घालायची काही आवश्यकता नाही, गरज नाही. हळदीसोबत एक 5 मिनटं भाजून घेतो आणि त्यानंतर जे काय आपले घरगुती मसाले आहेत ना ते संपूर्ण मसाले घालून आहे ना पुन्हा एक 10 मिनटं शिजवूया. असंच 10 मिनटं, 15 मिनटं, 5 मिनटं शिजवून शिजवूनच हा चिकन आहे ना व्यवस्थित असा सेट होईल आणि छान असा सुंदर चिकन मसाला बनवून रेडी होईल. तर चला याला एक 5 मिनटं शिजवून घेतो आणि जे आपले घरगुती मसाले वगैरे घालून आहे ना पुढची 10 मिनटं शिजवून घेतो. 5 मिनटं झाली आहेत, आपण आहे ना फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, हळदीत आहे ना व्यवस्थित 5 मिनटं आहे ना त्याला छान असं भाजून घेतलं. आता या स्टेजवर घरगुती मसाले घालायचे. तर सर्वप्रथम इथे पाहू शकता आगरी लाल तिखट आहे, 1 चम्मच घालूया. हा चम्मच छोटे आहेत, तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तुम्ही पुन्हा घालू शकता. तर 1.5 चम्मच घालतोय मी. त्यानंतर आहे ना हे जे गरम मसाले आपण अख्खे गरम मसाले वाटले होते ना, मी पुन्हा सांगतो, आपण सुरुवातीला सिक्रेट गरम मसाला जी रेसिपी दाखवली ती तेच आहे. हा 1 चम्मच घालूया. त्यानंतर घालूया याच्यात धणे पावडर. बेसिकचे मसाले आहेत, काय जास्त इंग्रेडियंट नाही आहेत. 2 चम्मच घातले धणे पावडर. थोडंसं मीठ घालणार आहोत किंचित एकदम, अगोदर आपण घातलं होतं, पुन्हा आपल्याला आवश्यकता वाटली ना तर पुन्हा घालू शकतो. थोडंसं घालूया याच्यात पाणी, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही आहेत. आणि ह्या मसाल्यासोबत आहेत ना अजून एक 5 मिनटं आहे ना व्यवस्थित चिकन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच प्रकारे भाजून भाजून हा जो चिकन मसाला आपण बनवतोय ना तो मसाला आपण ॲड करून करून आहेत ना व्यवस्थित असे संपूर्ण चिकनला भाजून घ्या. खूप सुंदर टेस्टी डिश आहे, पुन्हा सांगतोय. तर चला एकदा आहे ना एकजीव करतो आणि पुन्हा एक 5 मिनटं आहे ना याला वाफेवर शिजवतो. जे काय मसाले आहेत ना ते आपला रंगत कलर वगैरे सोडेल आणि कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित अशी सेट होईल.
त्यानंतर हे भाजून झाल्यानंतर हा जो आपण दरदरा अद्रक, लसूण आणि मिरची जी कुटली आहे ना ती घालणार आहोत पुढच्या स्टेपमध्ये. तर पुन्हा आहे ना फ्राय पॅनवरचं झाकण ठेवतो आणि एक 5 मिनटं आहे ना मसाले व्यवस्थित प्रॉपर शिजवून घेतो. आता पाणी वगैरे काय राहिलं असेल थोडंफार तो रिलीज होईल आणि मसाले प्रॉपर शिजतील. झटपट बनणारी डिश आहे. 2 स्टेप आहेत अजून, त्या पुढच्या कोणत्या आहेत काय आहेत ना ते तुमच्यापर्यंत मी पुन्हा शेअर करेन. आपल्याला हे शिजल्यानंतर त्याच्यात ती अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालायची, तिलासुद्धा एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजवायची. आणि शेवटची जी स्टेप आहे ती दही आहे. दही तुम्हाला आवडत असेल तर घाला, टोमॅटो घातले म्हणून मी दही वगैरे दाखवली नव्हती, पण थोडीशी दही घातल्याने ना डायजेशन खूप छान होतो आणि चिकन बॅलेन्सिंग होतो, मसाले वगैरे प्रॉपर असे शिजतात, दह्याने सुंदर अशी टेस्ट येते. तर सिम्पल रेसिपी होती. तर तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. आता तर आपण मसाले वगैरे घातले आहेत, प्रॉपर रंगत येईल, कलर येईल. तर भेटतो तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटानंतर. असंच भाजून भाजून ही डिश रेडी करायची आहे. तर चला संपूर्ण इन्ग्रेडियंट घातले आहेत, 5 ते 7 मिनिटं शिजवतो, त्यानंतर पुढची प्रोसेस करतो. ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत. आता काय करूया, पुन्हा आहे ना फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, मसाले घातल्यानंतर आपण पाणी वगैरे काय घातलं नव्हतं, व्यवस्थित चिकन सेट झालं आहे. रंगत पाहू शकता, रोगन, तेल, जेवढे पण काही इन्ग्रेडियंट आहेत ना व्यवस्थित असे फ्राय झाले आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो आहे ना त्याचीसुद्धा मस्त अशी ग्रेव्ही बनली आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही जी अद्रक लसूण आणि मिरची आहे ना ही घालायची. हिला शेवटी घालण्याचं कारण हेच आहे, जेव्हा आपण हा चिकन खाऊ ना त्यावेळेस याचा फ्लेवर आहे ना खूप छान येतो, त्यासाठी ही शेवटी घातली आहे. तुम्ही सांगाल हे कच्चं वगैरे राहील तर काहीच कच्चं वगैरे राहणार नाही, उलटा छान याचा स्वाद येणार आहे, टेस्ट येणार आहे. जो कांदा आणि जो अद्रक लसूण आणि आपण ज्या मिरच्या दरदऱ्या वाटून घेतल्या होत्या त्या आता काय करायचं मित्रांनो, यांना तर एकजीव करून घेतलं आहे. आता शेवटी म्हणजे आता एक 5 ते 10 मिनिटाची प्रोसेस आहे. पुन्हा तुम्ही याला झाकून ठेवा, मी सांगतोय तुम्हाला वारंवार याच पद्धतीत बनवा. आणि झाकून ठेवल्यानंतर आहे ना एक 5 मिनिटं वाफ घ्या, जे काय मिरची अद्रक आणि लसूण याचा फ्लेवर ह्या चिकनमध्ये उतरेल. त्यानंतर इथे पाहू शकता दही आहे, फेटून घेतली आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तरच घ्या तुम्ही, कारण दही ना डायजेशन चांगलं होतं आणि चिकनला एक छान असा स्वाद येतो. दहीची जी मलाई आहे त्याच्याने चांगला असा स्ट्रक्चरसुद्धा येतो. हे घालायचे. आता हे सर्व घातलंय. आता या स्टेजवर कस्तुरी मेथी घ्या, म्हणजे सुकवलेली मेथी तुम्ही बोलू शकता. हातावर अशी क्रश करा आणि ही संपूर्ण मेथी आहे ना घाला. याच्याने सुद्धा आहे ना सुंदर असा स्वाद आहे, टेस्ट आहे. मी वारंवार तुम्हाला रेग्युलर सांगत आलो आहे. कसुरी मेथीने सुंदर अशी टेस्ट येते. एकदा जीव करून घेतो व्यवस्थित संपूर्ण जो बॅटर आहे तो. आता जर तुम्हाला वाटत असेल का आपला बॅटर ड्राय झाला आहे तर थोडंसं पुन्हा पाणी घाला, कारण दही आपण घालणारच आहोत, दहीत सुद्धा पाणी असतो, पण थोडंसं पाणी घातलं आहे. पुन्हा फ्राय पॅनवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि व्यवस्थित आहे ना त्याला शिजवून घेणार आहोत 5 मिनिटं. आणि शेवटची जी प्रोसेस तुम्हाला सांगितलं, दही घालून एक 5 मिनिटं शिजवणार आहोत. ऑलमोस्ट एक 15 ते 20 मिनिटात बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे, खूप स्वादिष्ट आणि टेस्टी आहे. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला भेटतो तुम्हाला एक 5 मिनिटानंतर. ऑलमोस्ट एक 5 मिनिटं झाली आहेत, तर फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता कंडिशन. जो आपण अद्रक लसूण मिरचीची जी जरजरीत पेस्ट घातली होती ना, तुम्ही ज्यावेळेस फ्राय पॅनवरनं झाकण काढाल ना त्यावेळेस याचा सुगंध तुम्हाला नक्कीच दरवळेल आणि दरवळला ना तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तर व्यवस्थित असा शिजला गेला आहे, तेलसुद्धा वर आला आहे, पाणी वगैरे सोक झालं आहे, म्हणजे आपला मसाले प्रॉपर असे शिजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही जी फेटलेली दही आहे ना, ही दही घालायची आपल्याला संपूर्ण. आता दहीनं काय होईल, पाणीसुद्धा रिलीज करेल आणि एक क्रीमी मलाई स्ट्रक्चर असा याच्यावर येईल चिकनवर. तर पाणी वगैरे आता घालायचं नाही आहे. जर आंबट दही असेल ते चेक करून घाला, नाहीतर मग चिकन आहे ना आपला थोडंसं आंबट लागेल. आणि जर व्यवस्थित असेल दही तर चिकन एकदम सेट होईल परफेक्ट. तर चला दही वगैरे घातलं आहे. आता पुन्हा आहे ना एक 5 ते 7 मिनटं आहे ना फ्राय पॅनचं झाकण बंद करायचं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर भेटतो तुम्हाला एक 5-10 मिनिटानंतर. व्यवस्थित चिकन सेट करतो. शिजवून झाल्यानंतर शेवटी ही जी कोथिंबीर आहे ना फ्रेश ती घालायची आहे, बाकी काहीच घालायचं नाही. आणि कोथिंबीर घालून आहे ना 2 ते 3 मिनटं गॅस बंद करून असंच ठेवायचं आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही डिश रेसिपी. छोटीशीच आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे, जो आपण बनवला आहे चिकन मसाला. तर चला फ्राय पॅनवर झाकण ठेवतो आणि दही आणि जो दही घातला आहे त्याच्याबरोबर पाणी रिलीज होईल आणि चिकन व्यवस्थित सेट होईल, शिजेल. तर भेटतो तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटानंतर. ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. चिकन शिजून झाला का आजची डिश सर्व करतो, दाखवतो. याच्यात आपण घेतले तांदळाची भाकर आणि हा मसाल्यात लटपट असा चिकन मसाला.
सो फायनली मित्रांनो, आपला जो चिकन मसाला आहे ना तो पाहू शकता व्यवस्थित असा शिजला गेला आहे. रोगनसुद्धा वर आला आहे. वर घातली थोडीशी कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर. त्यानंतर जो बॅटर आहे ना कांदा टोमॅटो तो सुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे. रोगनसुद्धा तेल वर आला आहे. त्याचबरोबर इथे घेतल्या तांदळाच्या भाकरी. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अवश्य एकदा ही डिश बनवा आणि आनंद घ्या. फायनली मित्रांनो आपली जी डिश आहे ना ती रेडी केली आहे. थाळी आपली सजवली आहे. त्याच्यात तुम्ही पाहू शकता इथे चिकन जो आपण बनवला आहे ना चिकन मसाला तो आहे. त्याचबरोबर इथे तांदळाच्या लुसलुशीत मऊ अशा भाकरी आहेत ज्या रेग्युलरली आपल्या घरी बनतात, आमच्या घरी बनतात. तर सर्वात अगोदर चिकनचा रंग पहा, कलर पहा. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची जी पेस्ट घातली होती, त्यानंतर जे घरगुती मसाले घातले होते ना खूप छान सुंदर असे शिजले गेले आहेत. चिकनसुद्धा आहे ना व्यवस्थित असा शिजला गेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो एक बाईट घेऊया नेहमीप्रमाणे आणि काय रिव्ह्यू घेणार तो तुम्हाला दाखवतो. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकता इथे थोडंसं मसाला घेतला आहे आणि चिकन घेतलं आहे थोडं. तर याची एक बाईट घेऊया. खूप सुंदर मसालेसुद्धा बॅलेन्स आहेत, प्रॉपर मसाले असे शिजले गेले आहेत. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही छान अशी शिजली गेली आहे. एक बाईट आपण घेणार आहोत तांदळाच्या भाकरीसोबत. थोडीशी ग्रेव्ही घेतली आहे, थोडासा मसाला घेतला आहे, थोडा स्पायसी आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. तर एक बाईट पाहू शकता तुम्ही, भाकर आणि ग्रेव्ही एक पीस आहे. खूप छान सुंदर आहे. तुम्ही सुद्धा आहे ना या प्रकारे बनवा, आपल्या फॅमिलीसोबत शेअर करा, आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये चिकन मसाला कशा प्रकारे बनवायचं आणि कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, कमीत कमी साहित्यात बनवलेली ही डिश आहे. चिकन आणि कांदा टोमॅटो वगैरे एकत्र संपूर्ण इन्ग्रेडियंट भाजले आहेत आणि त्याचनंतर जे आपले घरगुती मसाले ते घालून ही रेसिपी बनवली आहे. खूप स्वादिष्ट टेस्टी अशी रेसिपी आहे. पावसात खाण्याचा याचा एक वेगळाच आनंद आहे मित्रांनो. तर आशा करतो ही रेसिपी तुम्हाला समजली असेल, आवडली असेल. तर आवडली असेल मित्रांनो ना तर एकदा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.